एक आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे मला क्युरिओसिटी आली आहे की ते नॉक करून काय आहे एंजलचं, ते थोडं आम्हाला सांगा.
हो. ओके. ओझार्क म्हणून असं एक प्लेस आहे USमध्ये, जिथे सगळे मॅजिशियन्स आहेत, ज्यांना एका लेडीने एकत्र आणलं आणि तिने एक मॅजिकल कम्युनिटी बनवली. आणि त्या प्लेसचं नाव आहे ओझार्क, जिथे ते जे असं मॅजिक करायचे, जिथे प्रॉपर त्या एंजल्सना कॉल करून त्यांच्या हेल्पने ते सगळ्या मॅजिक कास्ट करायचे तिथे आणि ते खूप छान मॅनिफेस्ट व्हायचं. म्हणून त्यांनी आपण म्हणतो की 7 अजुबे जे आपल्याला माहिती आहेत, तर 8वा हे ओझार्क प्लेस आहे. पण त्यांनी त्या प्लेसला ओझार्कमधले कम्युनिटीने लांब ठेवलं लोकांपासून, कारण त्यांना त्यांच्या मॅजिकला कोणाची नजर लागू द्यायची नाहीये. त्यामुळे त्यांनी ते डिस्क्लोज नाही केलं कोणासमोर. पण या ओझार्कमधले जे एंजल्स आहेत, जे शक्यतो मी ज्यांना शिकवलेलं आहे आत्तापर्यंत त्यांनाच ते माहिती आहेत, हे मी सांगू शकते. पण हे कारण हे कुठल्याही तुम्हाला नेटवर वगैरे कुठेही मिळणार नाही, असे एंजल्स आहेत.
मिळणार नाही. बर.
आणि ते आपल्याला अगदी याच्यामध्ये एक मेथड आहे, वेगवेगळ्या मेथड्स आहेत, त्यातली एक मेथड आहे नॉक करणं. म्हणजे अगदी कुठलंही अडलेलं काम, कुठलंही तुम्ही नॉक केलं, एंजलला कॉल केला, एक पोर्टल असतं, ते पोर्टल अगदी 1 मिनिटाच्या प्रेयरने ओपन होतं आणि ते एंजल्स तुम्हाला ती हेल्प करतात.
बापरे.